महामंडलेश्वर यांचं खरंच तुम्ही जर सर्च केलं युट्यूबला, अतिशय अभ्यासू असं त्यांचं भाषण असतं. ते संविधानाचे पाईक आहेत. मी बऱ्याच वेळा त्यांचं युट्यूबवर सर्च करून आम्ही पाहतो. अतिशय विद्वान संघटनेत जे काम करते त्यांनी कधी जर त्यांचं नाव सर्च करून पहा, आता पहा, जो जो हजारो लाखो व्हिडिओ आहेत त्यांचे, परंतु त्या व्हिडिओमध्ये कसं राहिलं पाहिजे, प्रशासनाने कसा आपला आदर केला पाहिजे, आपण काय एकदम भयंकर म्हणजे अभ्यासू भाषण असतं. आणि आम्हाला आज तुम्ही इथं लाभलात, खरंच आम्हाला आज आनंद झाला की तुम्ही इथं येताय का नाही. आम्हाला इथं येईपर्यंत कार्यक्रमाच्या शेवटपर्यंत आतुरता होती, पण आपण वेळ दिला त्याबद्दल आपलं खरंच मनापासून या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करावं.
तसं माईकची गरज पडत नाही, पण तरी जरा वेगळ्या विचाराने बोलते. बोलण्याच्या अगोदर ही प्रस्तावना सांगते. मी असं बोलते जे टोचतं, कारण टोचल्यावर रक्त येतं आणि ते लक्षात राहतं. आणि असंच बोलण्यासाठी एका बाजूला पुरुषांना, एका बाजूला स्त्रियांना जागा, पण मला कुठेच नाही. ती जागा शोधण्यासाठी तुमच्यासारख्यांमध्ये येऊन उभी राहते. आता भाषणाला सुरुवात. विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकरुणिक, प्रज्ञाशील करुणेच्या सागरामध्ये आपणा सर्वांना उजळून टाकणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांना शतशत कोटी नमन करते. सर्व महामानवांच्या विचारांना, सर्व महामातांच्या मायेला त्रिवार अभिवादन करते आणि तुम्हा सर्व लाडक्यांना सप्रेम जय भीम करते आणि महेश अण्णांना शुभेच्छा देऊन भाषणाला सुरुवात. सर्वात आधी लक्षात घ्या की आतमध्ये आल्यानंतर म्हणजे मला असं वाटतं की दलित पॅन्थर औरंगाबादचा सामाजिक गौरव पुरस्कारही मी 2022 मध्ये घेतला होता आणि त्यानंतर मी अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचंही काम करते. आणि तुम्हाला माहिती असेल RPIचे आपले महाराष्ट्राचे रवींद्रदादा जाधव जे काही दिवसांपूर्वी त्यांचं निधन झालं, त्यांच्या संघटनेतही काम करत होते. परंतु प्रोटोकॉलच्या बाजूलाही जाऊन काही गोष्टी असतात ज्या तुमच्या सर्वांशी बोलाव्या लागतात आणि तुम्हा आम्हा सर्वांना माहिती आहे की या संविधानाने आपल्याला काय दिलंय. याच संविधानाने आम्हासारख्या तृतीयपंथीयाला नालसा जजमेंट, तृतीयपंथी हक्क संरक्षण कायदा दिला आणि या हक्क संरक्षण कायद्यानंतर तुम्ही साधं मला हिजडा म्हणालात, बायल्या म्हणालात, मामू म्हणालात आणि मला जर तुम्ही नुसती छेड काढली, शिट्टी मारली, डोळा मारला तरी मी गुन्हा दाखल करू शकते. हे कशामुळे? फक्त संविधानामुळे. आणि त्यामुळे मला अभिमान आहे माझ्या संविधानाचा.
महिलांना असू द्या, पुरुषांना असू द्या, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी प्रत्येक हक्क संरक्षण दिलं गेलं. महिलांसाठी कायदे आहेत, पुरुषांसाठी कायदे आहेत, जात धर्मासाठी पंथासाठी कायदे आहेत, पण तृतीयपंथीयांसाठी कायदे असावेत म्हणून माझ्या गुरु आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांनी हा संरक्षणाचा कायदा आणावा अंमलात म्हणून आत्ताच्या ज्या प्रशासनाबद्दल आपण दादांकडनं ऐकलं त्याच प्रशासनाशी झगडून आम्ही हा हक्क संरक्षण कायदा आमच्यासाठी पुन्हा ऍक्टिव्हेट करून घेतला, जो तेव्हा असलेल्या काही लोकांनी बंद केला होता. कारण आम्ही तुमच्यासारखी माणसं आहोत, कारण मला दोन हात आहेत, मला दोन पाय आहेत, मला दोन डोळे आहेत, केस आहेत, तुमच्यासारखीच मी पण आहे, मग मी तुमच्यापेक्षा वंचित का? लोकांवर जर अन्याय होत असेल तर त्या वंचितांना झगडण्यासाठी इतर वंचितांसोबत एकत्र येऊन, ज्यांना वंचित नाही पण संचित होऊन संघर्ष करून शिक्षण करून पुढे जायचं आहे, त्यांच्यासोबत उभं राहायला काय हरकत? मग स्त्रिया असतील, पुरुष असतील, या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन तृतीयपंथी हा तिसरा जेंडर आला. हा सगळा जो घाट घडवला होता की आम्हाला भारतीयच मानलं जात नव्हतं, आम्हाला कुठेच जागा नव्हती, ना आम्हाला कुठल्या जाती पंथात धर्मात जागा होती, ना आम्हाला कुणी स्वीकारत होतं. पण या संविधानाने माझ्या बापाने एवढे उपकार केलेत आपल्यावर की आमच्यासारख्यांसाठी पुरुष, स्त्री आणि आता थर्ड जेंडर आमच्यासाठी तयार केलं. आत्ता कुठे जेंडर इक्वॅलिटीला सुरुवात झाली. त्यानंतर त्या जेंडर इक्वॅलिटी नंतर पुढे जात जात मीही लग्न करायचा विचार केला की मी साडी नेसणार पण मी भीक नाही मागणार. का? कोणी लिहून ठेवलंय माझ्यासाठी मी भीकच मागितली पाहिजे साडी नेसल्यावर? MA B.Ed झाली मी, त्याच कायद्याचा आधार घेऊन त्याच बापाच्या नावावरती मी MA B.Ed शिक्षण केलंय. मी जर शिक्षक म्हणून 9 वर्ष नोकरी करते, जर मी माझ्यामध्ये असलेल्या ज्या गुणांना मला पुरुष म्हणून मला घुसमटल्यासारखं होत होतं, तो पुरुष माझ्यासाठी घुसमटलेला होता, पण माझ्याकडे दोन पर्याय होते, विहिरीत जाऊन जीव देणे किंवा फाशी घेणे. त्यापेक्षा दुसरा पर्याय मला जास्त आवडला, स्वतःसाठी जगणे, अन्यायासाठी लढणे, संघर्ष करणे. कारण आपल्याला आपल्या भीमबाबांनी सांगितलंय की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि तो संघर्ष मी अविरत 15 वर्षापासून करते. काही वर्षांपूर्वी मी मेल टू फिमेल सर्जरी केली. त्यानंतर मला वाटलं की मी साडी नेसून भीक मागण्यापेक्षा मी लग्न करून स्त्रियांसारखा संसार करावा. 5 वर्ष झाले दादा लग्नाला, आता जून मध्ये 5वा बर्थडे माझा. महेश अण्णांना सर्व माहिती. माझे मिस्टर जे व्हिडिओ काढतायत, हे जे बोलते आता हे सगळे युट्यूबच्या माध्यमातून सगळी जनता, लाखो करोडो लोक पाहणार आहेत. त्यामुळे प्रत्येक गोष्ट विचार करून आणि अगदी शब्द जडजड करून बोलत असते, कारण प्रत्येक गोष्ट ही संघर्षाशिवाय मिळत नाही ताई.
आणि जर स्त्रिया सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत स्त्रिया जर साडी नेसून त्यांचं स्त्रीत्व जपत असतील तर मी तर पुरुषाचे कपडे फेकून दिले, ही लत्तर फेकून दिली, मी पण साडी नेसली, मग मला बायकांमध्ये बसायचा अधिकार का मिळू नये? आणि म्हणूनच मी पण दोन्ही परिवारांनी एकत्र येऊन आमचं लग्न ठरवलं, लग्न केलं, 5 वर्ष अविरतपणे कंप्लीट केली, कारण मला वेगळं करायचं होतं. आणि हेच वेगळे विचार आपल्याला शिकवले आपल्या तथागताने. तुम्ही लक्षात घ्या, ज्यावेळी सम्राट बिंबिसार, मला कदाचित मी अभ्यासामध्ये थोडीफार तुमच्या पुढे तर मी खूप छोटी आहे किंवा कच्ची असेल कदाचित, आपण सर्व बौद्ध विचाराचे धम्म विचाराचे लोक आहात. मी थोडेफार धम्माचे ग्रंथ पाली भाषेतले सुद्धा वाचले, त्याच्यामध्ये सुद्धा आमचा किन्नरा हा नावाचा एक पक्षी होता जो अर्ध पुरुष आणि अर्ध स्त्रीच्या वेशातला पाली भाषेतला होता. त्या स्तूपाशी रिलेटेड बघायचं असेल तर मला वाटतं गोरखपूर जवळ सारनाथला जाऊन तुम्ही ते पाहिलं पाहिजे, जिथे 5 भिक्खूंना पहिल्यांदा गौतम बुद्धांनी दीक्षा दिली. आणि त्या दीक्षेमध्ये जेव्हा या किन्नरा या पाली भाषेतल्या शब्दाचा उल्लेख झाला तेव्हा मी त्याचं संशोधन केलं, तेव्हा मला कळालं किन्नरा म्हणजे एक असा पक्षी होता जो स्त्रीही नव्हता आणि जो पुरुषही नव्हता. आणि मग मला कळालं की बुद्ध धर्मामध्ये पण मला स्थान आहे, कारण मी स्त्री नाही, मी पुरुषही नाही. त्यानंतर मला ही गोष्ट कळाली की पाली भाषेपासून मग हिंदू सनातन धर्मामध्ये पण आमचं स्थान होतं, त्याचा कोणी एक्सेप्टच करत नव्हतं. श्रीखंड आताही एक गोष्ट लक्षात ठेवा की जर माझ्यासारख्याने विचार केला आणि माझ्यासारख्याने माझ्या विचारांची ढाल जर पुढे केली ना, चांगला चांगला माझ्यावर वार करू शकणार नाही. फक्त मी भीक मागायची सोडून दिलं पाहिजे. आणि हेच वार, हेच विचार आपल्याला शिकवतात की आपण युवक आहोत, आपण लहानपणापासून आपल्या बुद्धीला जे पटतं ना ते करत राहतो. म्हणजे एक छोटी गोष्ट सांगते की अनेकांच्या भुवया उंचवल्या असतील की अरे कार्यक्रम युवा भीमसेनेचा आहे, विचारांचा आहे, आचारांचा आहे, आणि मग रस्त्यावर साड्या फेडणारे आणि टाळ्या वाजवणारे, शिव्या देणारे, दारू पिणारे, बेवडे, हिजडे या कार्यक्रमात काय करतायत? बरोबर आहे की नाही ताई? प्रत्येकाचा प्रश्न चेहऱ्यावर आला असेल. पण दादा, तुमच्यामधले काही पुरुष असतात, 5 बोटं सारखे नसतात, तुमच्यामध्ये पण बलात्कारी आहेत, तुमच्यामध्ये पण अहंकारी आहेत, तुमच्यामध्ये पण पुरुष तत्ववादी आहेत. या स्त्रियांमध्ये पण सगळ्या स्त्रिया सारख्या नसतात, काही संसारिक असतात, काही गणिका असतात, काही अशा असतात की ज्या एकाजवळ टिकत नाही. मग तुमच्यामध्ये पण प्रकार आहेत ना ताई, तुमच्यामध्ये प्रकार आहेत दादा, मग माझ्यात प्रकार नसतील का? मग हाताचे 5 बोटं सारखे नसतात, मग सगळे तृतीयपंथी सारखे कसे समजता तुम्ही? I am educated, मला माहिती आहे की मी काय केलं पाहिजे, मी काय वागलं पाहिजे. Because knowledge, तुम्ही जर नॉलेज घेतलं, तुम्ही नॉलेजच्या पाठीशी गेला तर तुम्हाला कळलं पाहिजे की तुमचं काम काय आहे, तुमचं कार्य काय आहे. आणि ज्या दिवशी त्या व्यक्तीला ते कार्य कळतं त्या व्यक्तीला माहिती असतं की मला या जीवनात काय करून दाखवायचंय. आणि मला फक्त एवढंच करून दाखवायचंय की आज तुम्ही जे लोकांना तो छोटासा पिक्चर बघता ना की पैसे नाही दिले तर टाळ्या वाजवतात, शिव्या देतात, पण दादा त्यांच्या मागचं कधीतरी दुःख समजून घ्यावं.
कारण तुम्ही समाजाने, इथे समाज म्हणजे दुसरा नाही, समाज, मी सोशली बोलते, तुम्ही समाजाने ज्यावेळी तुमच्या घरात एक बाळ जन्माला आलं ते थोडंसं बायकी होतं. साधारण वयाच्या 7व्या वर्षापासून हार्मोनल इम्बॅलन्सिंग सुरू होतात. मला वाटतं काही डॉक्टर्स इथे आहेत, I am also doctor. मला नेपाळ सरकारचे जिथे लुंबिनी आहे, जिथे आपल्या तथागतांचे विचार होतात, त्या नेपाळ फाउंडेशनकडनं मला डॉक्टरेट मिळालेली आहे माझ्या या विचारांसाठी. मला माहित नाही मी काय बडबड करत असते, पण त्यांना हे आवडलं असेल कदाचित. त्यातूनच मी विचार करून सांगते की जेव्हा 7 वर्षाचं होतं ना तेव्हा हार्मोनल इम्बॅलन्सिंग सुरू होते. आता हार्मोनल इम्बॅलन्सिंग म्हणजे काय, स्त्री की पुरुष हे आपल्या शरीरातले दोन गुणसूत्र आहेत आणि ते जेव्हा हलायला लागतात ना तेव्हा तुमच्यामध्ये विचार करायला सुरुवात होते. मग मला मुलींसोबत खेळायला भांडे भांडे आवडतं की मला मुलांसोबत गोट्या खेळायला आवडतं, हे त्यावेळेसची माझी हार्मोनल थेरपी आहे ना ती डिसाईड करत असते. आणि ती जेव्हा हळूहळू 13 वर्षांपर्यंत जाते ना तेव्हा तुमच्या समाजाची जबाबदारी वाढते. सत्ताक राज्य, आणि तुम्ही तुमच्या मुलाला बायल्यासारखा वागतो म्हणून घरातून लात मारून हाकलून देता आणि लात मारून हाकलून दिल्यानंतर कुठल्या तरी साडीवाल्याचा आधार घेऊन मला साडी नेसून तुमच्या समोर भीक मागावी लागते. मग जबाबदार कोण? तुम्ही. जर तुम्ही जबाबदार आहात या सगळ्या माझ्या होणाऱ्या कार्याला, माझ्यावर होणाऱ्या संस्कारांना, मग तरी तुम्ही दोष मलाच का देता? अहो मला आईबापाचं प्रेम मिळणार नाही, मला भाऊ बहिणींचं नातं कळणार नाही, मला जर संसार ही गोष्ट कळणार नाही, मला फक्त भीक मागायची, तुमच्या समोर हात पसरायचे, तर माझ्या मनात पण काहीतरी दुःख असेल ना, मग त्या दुःखासाठी मला माझा स्वतःचा विचार करावा लागत असेल ना. कधीतरी एखाद्या किन्नराला भेटा आणि त्याला विचारा, ताई तू का झालीस, तेव्हा तिचं दुःख तुम्हाला कळेल. एकदा ताई म्हणून बघावं, तिने भाऊ म्हणून राखी नाही बांधली तर बोला. पण कारण हे सगळं समाज घडवतो आणि ज्यावेळेस समाज घडत असतो ना त्यावेळेस कुठेतरी एकदा विचार करा. मी जास्त दुसऱ्या इतर समाजांकडनं अपेक्षा नाही करणार दादा, पण मला वाटतं इथे सगळे भीम विचारांचे, बुद्ध विचारांचे आणि धम्मावर चालणारे लोक आहेत, म्हणून तुमच्याकडून अपेक्षा करेल. तथागतांनी सांगितलेले 4 आर्य वाक्य तुमच्या लक्षात असतील, अष्टांग योग क्रिया तुमच्या लक्षात असेल. तुम्ही त्रिशरण, पंचशील, 22 प्रतिज्ञा कोण कोण पाळतं तेव्हा तुमच्या आचरणामध्ये ते सगळं येतं. आणि त्याच्यानंतर येतं दादा सुरा मेरे मज्ज पमाज थाना. मी आता याची फोड नाही करून सांगितली पाहिजे. मग किती जण वापरता किती नाही डोळ्यात दिसतं मला. मग आपण जर आपल्या समाजाने, आपल्यासाठी कार्य करणाऱ्या लोकांनी, आपल्यासाठी सर्व पणाला लावणाऱ्या महामानवांनी आपल्यासाठी काही गोष्टी आचरणात आणायला सांगितलेल्या, आपण त्या 22 प्रतिज्ञा सुद्धा पूर्ण पाळू शकत नाही, तर आपण माझ्यासारख्या वाळीत टाकलेल्या उकिरड्यावर आईबापांनी फेकून दिलेल्या हिजड्याला स्वीकारणार कसं, याचा विचार एकदा स्वतःच्या मनाशी करा, त्यानंतर सांगा शिवलक्ष्मी खरं बोलत होती. आणि हेच मला हवंय. आज मी जे बोलते ना हे तुमच्या समोर बोलायला आले ना, तर मी खरंच आभार मानते महेश अण्णांचे की दादांनी मगाशी सांगितलं यांचा वेळ मिळत नव्हता, पण खरंच सांगते आता प्रयागराजचा महाकुंभ मेळा आहे आणि त्यासाठी मी सतत फिरतीवर असते, पण तरी सुद्धा महेश अण्णांचा फोन म्हणजे माझ्यासाठी देवाचा आदेश आहे.
कारण ज्याला भाऊ म्हणते आणि जो एका तृतीयपंथीयाला चार चौघांमध्ये कार्यक्रमात उभं राहून बोलण्याची संधी देतो ना, तो प्रत्येक जण आमच्यासाठी देव. आणि महेश अण्णांचं कार्य, महेश अण्णांनी आमच्यासाठी पुढे येऊन सगळं करणं आणि महेश अण्णांनी तृतीयपंथीयांसाठी केलेले आंदोलन असतील किंवा इतर सगळ्या गोष्टींसाठी तृतीयपंथीयांना पुढे आणण्याचा जो वसा उचललेला आहे त्यासाठी खरंच मनापासून माझ्याकडून नाही पण तुमच्या सगळ्यांकडून टाळ्या ऐकू आल्या पाहिजे. दादा, मी फक्त हे सिद्ध करून दिलं की टाळी फक्त मी एकटीच नाही वाजवत, तेवढ्यांनी वाजवलं. कळलं? तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला ना तर आपल्याला कळेल की काहीतरी वेगळं वैचारिक असतं आणि या सगळ्या विचारांच्या पलीकडे जाऊन आमच्यासारख्यांचं पण मन असतं. आम्ही पण कुठेतरी आपल्या विचारांवर ठाम असतो. फक्त एकदा आम्हाला आपलंसं करून पहा. मी काय समाजकार्य केले हे सांगायची गरज नाहीये मला, कारण आतापर्यंत 49 पुरस्कार घेतले, आज 50वा घेते तुमच्या साक्षीने. विश्वास आहे संविधानावर आणि विश्वास माझ्या विचारांवर आणि विश्वास आहे तथागतांच्या त्या करुणेवर की मला माहिती मी जे बोलते ते खरं बोलते, चुकीचा शब्द माझ्या तोंडातून येणार नाही. कारण आज ज्या ठिकाणी उभी आहे, आज जो कार्यक्रम 7वा वर्धापन दिन होत आहे, त्या युवा भीमसेनेच्या संस्थापक अध्यक्षांनी सुद्धा ह्याच कार्याचा वसा उचलला आणि काहीही डळमळू न देता स्वतःवर कितीही ढाली, कितीही तलवारी येऊ द्या, गळ्यापर्यंत सुरी आलेली असू द्या, पण दादांचं कार्य युट्यूबच्या माध्यमातून मी पण पाहिलेलं आहे दादा. तर त्याच्यामुळे कुणासाठी लढायला उभं राहायचं, आज माझ्यासाठी दादा लढायला उभे राहिले. त्यामुळे या 7व्या वर्धापन दिनानिमित्त सर्वात आधी युवा भीमसेनेला मनापासून शुभेच्छा देते आणि माझ्यासारख्या शिवलक्ष्मीला, जिला शून्य समजलं जातं, जे इनविजिबल आहे, तिलाही आता समाजामध्ये महेश अण्णांसारख्या देवमाणसांमुळे जागा मिळते आहे याचा अभिमान वाटतो आणि त्यामुळे तुमच्या सर्वांचे मनापासून आभार मानते आणि महेश दादांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि युवा भीमसेनेला 7व्या वर्धापन दिनानिमित्त माझ्याकडनं निळा भडक, जय भीम कडक, जय शिवराय.